गेल्या काही वर्षांपासून गणेश उत्सवात आगळ्यावेगळ्या देखाव्यामुळे सर्वदूर पोहोचलेल्या इंद्रनगर येथील भाजपा प्रणित श्री प्रतिष्ठानतर्फे माजी नगरसेवक तथा सभापती ॲडव्होकेट श्याम बडोदे यांच्या मार्गदर्शनात यांना श्री खंडोबा महाराज जेजुरी गडाचा उंच देखावा साकारण्यात येऊन परिसरातील अनेक भाविक नागरिक महिलांनी जेजुरी गडावरील असलेल्या देखाव्यात विविध मूर्तींचे दर्शन घेत श्री गणरायाचेही दर्शन घेतले. गडाच्या प्रतिकृतीला 30 फूट उंच महादरवाजा असून महाराष्ट्रातील थोर संत परंपरेचे दर्शन जेजुरी गडावर असलेल्या सर्व देवतांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना देखाव्यात असल्याने तसेच सोबत उमाजी नाईक आणि अहिल्याबाई होळकर यांचे पुतळे देखील या देखाव्याचे आकर्षण होत असून परिसरातील हजारो नागरिकांनी गणेश उत्सवात या देखाव्याचा एक कार्यक्रम सादर करीत अनेक विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी या मंडळाच्या गणेश उत्सवात भेट दिली. एबीपी या वृत्तवाहिनीचा प्रथम क्रमांक पुरस्कार भाजपा प्रणित श्री प्रतिष्ठान यांच्या श्री गणेश उत्सवाला प्राप्त झाला असून याबाबत माजी सभापती तथा नगरसेवक श्याम बडोदे यांनी माहिती देत गणेश उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
खरं तर प्रत्येक कार्यकर्त्याला, या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक नाशिककराला, प्रत्येक भाविकाला प्रचंड असा आनंद होतोय, कारण 1.5 महिन्यापासून, 1.5 ते 2 महिन्यांपासून कार्यकर्ते परिश्रम घेत होते आणि कुठेतरी असं वाटलं का नाशिकची दखल एबीपी माझाने घेतली आणि उत्तर महाराष्ट्रातून जे 6 जिल्ह्यांतून प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आम्हाला मिळालं, त्याबद्दल मी तमाम नाशिककरांचं आणि एबीपी माझाचं आभार मानतो. मंडळ गणेशोत्सव पुरतं मर्यादित नसून प्रत्येक वर्षामध्ये दरवेळेस आम्ही वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवतो. त्यामध्ये वेगवेगळे शिबिरं असतील, वेगवेगळे कार्यक्रम असतील, प्रबोधन करता येईल का याची दखल आम्ही घेत असतो. आरोग्य शिबिर मोठ्या प्रमाणात आम्ही घेत असतो. चांगल्या पद्धतीने आमचे कार्यकर्ते त्याच्यासाठी नेहमी मेहनत घेत असतात आणि खरोखर या कार्यकर्त्यांच्या मेहनतीला फळ आलं असं मला वाटतं.
यावेळी मामा ठाकरे यांनीही परिसरातील नागरिकांनी गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देत मनोगत व्यक्त केले.
अप्रतिम, इतक्या सुंदर आणि जे लोकांना शक्य नाही जाऊन बघणं ते श्यामने इथं दाखवलं. आणि हे कौतुक करावं तेवढं कमी आहे की आज गरीब सर्वसामान्य लोक आहेत, थेट तिथं जाऊन बघायला वेळ मिळत नाही आणि इथं सर्व वैभव सर्व जाती धर्मांना घेऊन त्यांनी ही संकल्पना उभी केली, त्याचं खूप खूप अभिनंदन.
यावेळी माजी सभागृह नेते सतीश सोनवणे, सुनील देसाई, सुरेश पवार, भगरे गुरुजी, विनायक गीत, सुरेश कांबळे, जमनाबाई बडोदे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यंदाच्या गणेशोत्सव कार्यकारिणीत जयंत टके, आशिष दाभोलकर, गोपाळ आव्हाड, भरत शिरसाट, योगेश रेवगडे, ॲडव्होकेट मनीष पाटील, यशवंत जाधव, राम बडोदे, सतीश यादव, किरण पाटील, प्रशांत पाटील, गणेश रत्नपारखी, घनश्याम बच्चाव, मिलिंद गायकवाड, परेश पाटील, ॲडव्होकेट राम नागरे, राज महसूलकर, सचिन शिकारे, सुजित मोरे, ॲडव्होकेट शुभम सोनवणे, उदय बडोदे, विशाल बडोदे, ॲडव्होकेट अजय बडोदे, अमोल बडोदे, शिवम बदाने, शुभम पारवे, गोकुळ फड, तेजस वाघ, जेविन मालवीय, योगेश लगरे, रोहन उगले, नंदलाल फडते, प्रकाश सोनवणे, दीपक सूर्यवंशी, गौरव चव्हाण, सुनील रणपिसे, ॲडव्होकेट ऋषिकेश शिरसाट, प्रणव झळके आदींसह परिसरातील नागरिक महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.